नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेली नऊ हजार पाचशे सोळा क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी अवकालेले आठ हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी अवकालेले सात हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सा एक हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे तीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.